दोन नोव्हेंबर पैलवान तानाजी भाऊ यांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य व एशियन हॉस्पिटल हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमात हायर ट्रीटमेंटचे सगळे स्पेशल डॉक्टर्स आलेले आहेत, ज्यांची की आपल्याला एक एक महिना तारीख मिळत नाही, असे डॉक्टर्स आज आलेले आहेत. आणि ह्या शिबिरमध्ये जवळपास साडेतीन ते चारशे नोंदण्या झालेल्या आहे. आणि ह्या शिबिरला टायगर ग्रुपचे सर्व सदस्यांनी सहकार्य केलं, त्यामुळं हा शिबिर यशस्वी झालेला आहे.